जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, शिक्षणाची गंगा ही शेतकऱ्याच्या घराघरापर्यंत पोहोचली आणि त्या शिक्षणाचा फायदा शेतीमध्ये कसा करायचा हे शेतकऱ्याच्या मुलाला समजू लागलं. शेतात राब राब राबणाऱ्या आणि मरणाचे कष्ट सहन करणाऱ्या शेतकऱ्याचे कष्ट हे शेतकऱ्याच्या मुलाने एकदम जवळून पाहिलेले असतात. शेतात एवढं राबून सुद्धा जर शेतमालाला योग्य तो दर भेटत नाही, कधी अति जास्त पाऊस तर कधी पाऊसच नाही, कधी बेमोसमी पाऊस तर कधी गारपीटने झालेलं नुकसान. कुठेतरी शेतकऱ्याचा पोरगा पेटून उठतो, आपल्या शिक्षणाचा वापर शेतामध्ये करतो आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या मदतीने कमी जागेत जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेता येईल याचा नेहमीच तो प्रयत्न करत असतो. त्यातीलच एक महत्वाचा प्रयोग म्हणजे Integrated Farming म्हणजेच मिश्र शेती. मित्रांनो, व्हिडिओ बघता बघता चॅनलला तेवढं सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, आजच्या विषयाला सुरुवात करू. आजचा विषय आपला Integrated Farming म्हणजेच मिश्र शेती. मिश्र शेती म्हणजे ही एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीची कन्सेप्ट आहे मित्रांनो. याच्यामध्ये कसं असतं ना की शेती सोबत तुम्ही पशुपालन म्हणजे याचा अर्थ असा की एखाद्याचा वेस्ट पदार्थ होतो दुसऱ्यासाठी अन्न बनत असतो, म्हणजे त्यांच्या उपजीविकेची सायकल ही एकमेकावर अवलंबून असते. कमी जागेत जास्तीत जास्त उत्प जास्तीत जास्त आणि वेगवेगळ्या पद्धतीने जास्त उत्पादन घेऊन खूप चांगला नफा या शेतीमधून म्हणजेच मिश्र शेतीमधून मिळवला जातो. आता या मिश्र शेतीमध्ये म्हणजेच Integrated Farming मध्ये आपल्याला कोणते कोणते व्यवसाय करता येतात, तर जसं की मासेपालन झालं, बदकपालन झालं, कुक्कुटपालन झालं, शेळीपालन झालं, मेंढीपालन झालं किंवा ससेपालन झालं किंवा दुधाळ जनावरांचं संगोपन झालं, जसं की गाई झालं, म्हैस झालं, या सगळ्या गोष्टी इत्यादी आपण या मिश्र शेतीमध्ये पाळू शकतो आणि नवनवीन प्रयोगाच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त उत्पन्न याच्यातनं प्राप्त करू शकतो. आता आपण सगळ्यात अगोदर घेऊ मित्रांनो मासेपालन. ही सायकल अशी मित्रांनो की एकमेकावर अवलंबून आहे, म्हणजे एकमेकाच्या उपजीविकेचं साधन त्यांच्या वेस्टेज पदार्थावर अवलंबून आहे मित्रांनो. आता मासेपालन घेऊ. मासेपालनाचा विषय असा आहे मित्रांनो, माशांच्या शरीराला एकदम हाय प्रोटीन लागत असतं, म्हणजे हाय प्रोटीन अन्नाची गरज असते आणि जी कोंबडी असते ना तिची जी विष्ठा असते त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये हाय प्रोटीन असतं आणि मासे हे कोंबडीच्या विष्ठेमधून फक्त प्रोटीन घेतात आणि जो उर्वरित जो घटक असतो म्हणजे वेस्टेज असतं ते त्याला बाहेर टाकून देतात. म्हणजे आता याच्यामध्ये अजून एक कन्सेप्ट आहे तुमच्याकडे, बदक पालन. बदक हे दोन प्रकारचे असतात, एक मांसाहारी असतो आणि एक शाकाहारी असतो. जर तुम्हाला मासे पालनासोबत बदक पालन करायचं असेल तर तुम्ही शाकाहारी बदक बदक पालन करू शकता. बदक पालनाचा मासे पालनासोबत खूप जास्त फायदा असा आहे तो म्हणजे की बदक हा पाण्यात नेहमी हालचाल करत असतो आणि त्याच्या त्या हालचालीमुळे त्याला पाण्यात त्याचे पाय जास्त स्पीडने चालवावे लागतात आणि त्या कारणाने काय होतं ना की पाण्याच्या मुवमेंटमुळे आणि बदकाच्या त्या पायाच्या गतीमुळे पाण्यामध्ये ऑक्सिजन निर्माण होतो आणि हा जो ऑक्सिजन असतो ना माशांसाठी खूप उपयुक्त असतो मित्रांनो. तर बदक हा पाण्यातील हानिकारक किटाणू जे असतात किंवा विषाणू जे घटक असतात ना त्यांना पण खात असतो. आणि बदक हा मूळतः उभयचर प्राणी म्हणजे जमिनीवर राहणार प्राणी मित्रांनो, पण त्याला पाण्यामध्ये राहायला खूप जास्त आवडत असतो. आता याच्यासोबत असतं मित्रांनो कुक्कुटपालन. आता गावरान किंवा गावरान क्रॉस किंवा बॉयलर कुक्कुटपालन तुम्ही त्यामध्ये करू शकता. यात शेळीपालनाचं जे वेस्टेज असतं म्हणजे कुक्कुटपालनाच्या सायकलमध्ये जे शेळीपालनाचं वेस्टेज असतं त्याचा फायदा कुक्कुटपालनामध्ये नक्कीच होत असतो. आता याच्यानंतर येतो विषय मित्रांनो शेळीपालन किंवा मेंढीपालन.
शेळ्यांना आपण हिरवा चारा घालत असतो किंवा घास घालत असतो किंवा त्यांना खुराक, खाद्य हे सुद्धा खाऊ घालत असतो. आणि त्यातून निघाले जे वेस्टेज असतं मित्रांनो, लेंड्या ह्या ज्या निघत असतात ह्या कोंबड्यांसाठी खाद्याचं खूप चांगलं आणि आवडतं खाद्य तयार होत असतं मित्रांनो. आता याच्यानंतर येतो मित्रांनो ससेपालन. ससेपालन ही एक चांगली कॉन्सेप्ट आहे मित्रांनो. जर तुम्हाला शेळीपालन करायचं नसेल किंवा मेंढीपालन करायचं नसेल किंवा जे आवडत नसेल तर तुमच्यासाठी एक ऑप्शन म्हणून ससेपालन ही एक चांगली कन्सेप्ट आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला ससेपालनात इंटरेस्ट असेल तर ते ससेपालन सुद्धा करू शकता. म्हणजे एक सायकल आहे मित्रांनो. आता याच्यानंतर येतो मित्रांनो दुधासाठी गाय किंवा म्हैस म्हशी पाळणे. आता जर कधी गाय किंवा म्हैस पाळली तुम्ही तर याचा अर्धा जो चारा असतो मित्रांनो तो शेळीपालनासाठी उपयुक्त होत असतो. जसं की तुमच्याकडे काम करण्याची जर तुमची इच्छाशक्ती असेल आणि तुम्हाला कमी दिवसात किंवा कमी चान्सेस म्हणजे कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न घेण्याची तुमच्यामध्ये जर कधी इच्छाशक्ती असेल ना तर तुम्ही नक्कीच तुम्ही गाई पालनाकडे किंवा म्हैस पालनाकडे वळू शकता मित्रांनो. तर मित्रांनो हा झाला आपण कुठला कुठला व्यवसाय मिश्र शेतीमध्ये करू शकतो. याचा फायदा शेतीला असा होतो मित्रांनो की तुमची ही शेती पाण्यावर अवलंबून असते आणि जर तुम्ही सांगितलेल्या व्यवसायांपैकी जर तुम्हाला व्यवसाय मासे पालनाचा करायचा असेल तर तुमच्याकडे एक तलाव असेल, ओके, म्हणजे शेततळं असेल, तुम्ही त्या शेतात शेतासाठी म्हणजे त्या शेततळ्याच्या पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या शेतासाठी करू शकता. ज्यावेळेस तुमच्याकडे पाणी उपलब्ध नसतं त्यावेळेस तुम्ही ते पाणी वापरू शकता आणि त्या पाण्यामध्ये जितके खनिज द्रव्य असतात त्या खनिज द्रव्यांच्या शेतामध्ये वापर झाल्याने तुमच्या शेताचं जे येणारं उत्पन्न आहे मित्रांनो नक्कीच जबरदस्त निघणार आहे. आता या व्यवसायात तुम्हाला काय काय महत्वाच्या गोष्टींचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात अगोदर स्वच्छता, त्यासाठी स्वच्छतेची काळजी घेणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. कोंबडी असा पक्षी आहे किंवा शेळी असा प्राणी आहे की त्यांना स्वच्छता लागत असते आणि मासेही वैयक्तिक स्वच्छता पसंत करत असतात. बदक झाले तर यांच्या राहण्याच्या ठिकाणी तुम्ही चुनाचा शिडकाव करू शकता किंवा चुना वापरू शकता. चुन्यामुळे काय होत असतं ना, जो तुम्ही चुनावरती टाकाल शेडवर तर तो चुना खाली पाण्यामध्ये उतरणार आणि पाण्यामध्ये जाणार आणि पाण्यामध्ये त्या चुन्यामधून ऑक्सिजन तयार होणार, तो ऑक्सिजनचा फायदा तुमच्या माशांना नक्कीच होणार. तर या जरा गोष्टी मित्रांनो शिकायच्या. आता तुम्हाला शेड निर्मिती कशी करायची, मासेपालन बदक पालनासाठी किंवा तलावाची निर्मिती कशी करायची, तर शेळीपालन किंवा मेंढीपालन किंवा मासेपालन किंवा कुक्कुटपालन यासाठी तलावाच्या एका कोपऱ्याला तुम्हाला शेडची निर्मिती करणे हे खूप गरजेचं आहे. सगळ्यात वरच्या टप्प्यात तुम्ही शेळ्या किंवा मेंढ्या किंवा ससे ठेवू शकता. दुसऱ्या कप्प्यामध्ये तुम्ही कोंबड्या ठेवू शकता किंवा कुक्कुटपालन तुम्ही करू शकता आणि सगळ्यात खाली म्हणजेच तलावामध्ये तुम्ही मासे किंवा बतख हे पाळू शकता मित्रांनो. तर एकंदरीत सांगायचा विषय फक्त एवढाच होता मित्रांनो की तुम्ही शेतीमध्ये नुसतं शेतीवर अवलंबून न राहता शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. कारण बघा ना, जर आपण पारंपरिक पद्धतीने जर शेती करत असू ना तर पारंपरिक पद्धतीने जे काढणारे आपण जे पिकं असतात ना तर त्या पिकांना खरंच भाव भेटेल ही तर मला शाश्वती नाहीये, पण जर तुम्ही वेगवेगळे बदल करून आणि वेगवेगळ्या व्यवसायामध्ये जर उतरून तुम्ही वेगवेगळ्या व्यवसायामधून जर चांगलं उत्पन्न गेलं घेतलं ना मित्रांनो तर तुम्हाला हमखास भाव नक्की नक्की भेटणार. आता जसं की मेंढीपालन तुम्हाला करायचं असेलच तर त्यात तुम्हाला मेंढीपालनात तर तुमच्या मेंढीच्या पिल्लांकडनं पैसे येणार, तुम्हाला लोकरकडनं पैसे म्हणजे त्यांचं जे लोकर म्हणजे केस निघताना केसांकडनं पैसे येणार.
शेळी पालनाकडनं तुमच्या पिल्लांकडनं येणार, दुधाकडनं येणार, त्यांच्या लेंडींकडनं येणार, म्हणजे खूप सारे ऑप्शन आहेत. सशां सस्यांचं जर कधी करायचं ठरलं तर सस्य एकदम बेस्ट ऑप्शन असू शकतो मित्रांनो. सस्यांची जी पैदावास असते ना, म्हणजे आज खूप जास्त डबल टिबलने वाढत असते इतर इतर पशुपालनाच्या तुलनेमध्ये. नंतर तुम्हाला मासे मासे पण तुम्ही पाळू शकता. माशांकडनं बी चांगलं उत्पन्न, म्हणजे मासे खूप बरेच प्रमाणात खाल्ले जातात मित्रांनो, कारण हायली प्रोटीन असतं. जे जिम जिम करत असतात ना लोक, किंवा ज्यांना फिजिकल फिटनेसची जास्त आवड असते ना, ते मासे जास्त प्रिपेअर करतात. आणि शुद्ध आणि एकदम नैसर्गिक असा जीवन घटक आहे मित्रांनो मासे. त्यासोबत तुम्ही बदक पाळू शकता. बदकाचे अंडेही आज बऱ्या प्रमाणात विकले जातात मित्रांनो. तर ह्या सगळ्या गोष्टी ना मित्रांनो एकमेकावर अवलंबून आहे. म्हणजे एक, एक सायकल अशी बनलेली आहे की म्हणजे एखाद्याचा वेस्ट पदार्थ असतो ना, तो दुसऱ्यासाठी अन्न बनत असतो. म्हणून ही मिश्र शेती जी असते ना मित्रांनो, शेतकऱ्यांना नक्कीच फायदेशीर ठरू शकणार आहे आणि भविष्यामध्ये या शेतीला खूप जबरदस्त डिमांड येणार आहे मित्रांनो. तर तुमच्याकडे थोडी भांडवल गुंतवायची क्षमता असेल किंवा तुमच्याकडे जागा असेल, त्या जागेमध्ये तुम्ही याचा नक्कीच लाभ घेऊ शकता मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे नक्कीच कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकत असतो मित्रांनो. तर तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलाच तर त्याला लाईक आणि शेअर जरूर करा मित्रांनो. चला आपण इथं थांबू. जय शिवराय.